आपल्या संघटनेचे संस्थापक आदरणीय भावानी ताई यांनी जेव्हा एक पाऊल पुढे टाकलं एकोणीसशे ला त्यावेळेला ताई भाऊंच्या एका पावलाने आज संघटनेचा इतिहास घडला आज आपली संघटना जवळपास बीचाळीस वर्षांनी झाली आणि म्हणून आपल्या संघटनेमध्ये आपण गरीबाला कष्टकऱ्याला भूमी येणारा न्याय म्हणून देण्याचं काम त्याच्या डोळ्याचं सुरू असण्याचं काम आपण संघटनेच्या माध्यमातून आदरणीय भावा आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण करतो आणि म्हणून आपल्या काही आम्ही बेचाळीस वर्षापूर्वी तरुण होतो आता आम्ही म्हातारे झालो आणि म्हणून आता तरुण आमचे तरुण विचार ते पुढे आले पाहिजेत तरुणाने एकत्र येऊन तरुणासाठी किंवा समाजासाठी काय करता याचा विचार केला पाहिजे आणि तो विचार, तो विचार या ठिकाणी आपल्या या प्रमुख मंडळींनी या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून पुढचं जे काही आपल्याला संघटनेचं नेतृत्व उभं करायचं आहे त्या तुमच्या रूपाने ते नेतृत्व झालं पाहिजे आपल्या संघटनेचा जो काही प्रभाव आहे तो असाच पुढे चालत राहिला पाहिजे पुढे ही संघटना अनेक वर्ष मोठ्या याच्याने उभी राहिले पाहिजे संघटना वाढली पाहिजे आणि म्हणून तुम्हाला या संघटनेनी या ठिकाणी व्यासपीठ तयार करून दिलेलं आहे आणि म्हणून तुम्हाला त्या पद्धतीचा विचार तुमच्यासाठी आणि आपल्या एकूण तरुणासाठी समाधानासाठी तुम्ही करावा आणि म्हणून ते करण्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो एक मला शब्द आठवले ते या संबंधित नाही आणि तो इतिहास आपल्याला सर्वांना माहीत आहे ते सावित्री फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले तो इतिहास आपल्याला माहित आहे परंतु त्याचा काही थोडासा भाग आहे तुम्ही मला इथं सांगावं असं मला वाटतंय आणि म्हणून त्यावेळेला मुलीसाठी शाळा होती त्यावेळेला ज्योतिबा फुलेनी सावित्रीबाई तिने शिकावं म्हणून आग्रह धरला सावित्रीबाई शिकायला तयार नव्हती आणि म्हणून ज्योतिबा फुलेनी त्यांना सांगितलं की सावित्री फुले या मुलींच्या शिक्षणासाठी एक पाऊल तू पुढे का इतिहास घडेल आणि तो इतिहास आज आपण वाटतोय तसा इतिहास आपला संघटनेचा इतिहास भाऊताईंनी घडवला भाऊताईंच्या रुपाने एक जोड गडगडीत झाली आणि त्या जोडणीने आपल्यासारखे अनेक असंख्य हजारो उजलेल्या पंत्या प्रज्वलित केल्या आपल्या घरामध्ये प्रकार दिला एवढं मोठं काम आपल्या संघटनेचे संस्थापक आदरणीय भाऊनी केलेलं आहे आणि म्हणून आपण एक खालीचा वाटा म्हणून आपण त्याच्यामध्ये सहभाग सर्वांनी कारण आपलं जीवन आहे हे आपण सेवेसाठी आहे दुसऱ्यासाठी आहे आणि मग त्या पद्धतीचा विचार करून आपली संघटना वाढवावी तुम्ही सर्वांचं पुढे यावं आणि पुढच्या संघटनेची धुरं हातात घ्यावी त्यासाठी तुम्हाला सर्वांना どんなに損を拾うんだ